हिवाळा किंवा थंडी सुरू झाली की बाजारामध्ये भरपूर संत्र्याची आवक येते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या कमेंटसुद्धा होत्या की संत्र्याची बर्फी दाखवा. आता बाजारामध्ये खूप स्वस्त आणि भरपूर संत्रा आलेत, मग मी सुद्धा असा विचार केला एकदा संत्र्याची बर्फी होऊनच जाऊ द्या. तर आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीत संत्र्याची अगदी तोंडात टाकताच विरघळणारी मस्त बर्फी कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. अगदी अर्धा पाऊण तासात तयार होते. एक आठवडाभर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून खाऊ शकता. अजिबात दूध किंवा कोणताही खवा मावा न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीत मस्त दाणेदार मौसूद बर्फी तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cookingticketmarathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बेल घंटा क्लिक केल्याने काय होतं माहिती आहे का, प्रत्येक दिवशी जी रेसिपी मी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. संत्रा बर्फी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मोठ्या आकाराचे छान गुबगुबीत ताजे ताजे असे मस्त नारंगी रंगाचे माल्टा संत्र घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर साधारणतः एक 800 ते 900 ग्राम प्रमाणात आहे. तुम्ही जरी 1 किलो घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. संत्रा बर्फी बनवायची असेल तर शक्यतो माल्टा संत्र घ्या, कारण माल्टा संत्र थोडेसे आंबट गोड चटपटीत असतात, त्यामुळे तुमची बर्फी सुद्धा मस्त आंबट गोड चटपटीत तयार होते. अगदी गोड संत्र आपल्याला इथे अजिबात घ्यायचं नाही. सुरुवातीला बाजारातून संत्र आणल्यानंतर भरपूर पाण्यामध्ये चमचाभर मीठ घालून अर्धा तासासाठी आपण भिजत ठेवलेलं होतं, म्हणजे यातलं सगळी धूळ माती कमी होते. इथे आपल्याला नैसर्गिकरित्या संत्र्याचा फ्लेवर तयार करून घ्यायचा आहे. कोणतंही आर्टिफिशियल केमिकल वापरलेलं नाही. संत्र स्वच्छ धुवून झाल्यानंतर फक्त घरातली ही किसणी घ्यायचं आहे आणि संत्र्याच्या वर अगदी पातळ ऑरेंज किंवा नारंगी रंगाचं जे पापुद्रं असतं ते फक्त आपल्याला किसून घ्यायचं आहे. अजिबात आतमधलं जे पांढरं दिसतं ते घ्यायचं नाही. नारंगी सालामध्ये खूप जास्त फ्लेवर असतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीत घरामध्येच हा फ्लेवर आपण ऑरेंजचा तयार केलेला आहे. कोणतंही वेगळं तुम्हाला विकत आणण्याची अजिबात गरज लागत नाही. फक्त लक्षात ठेवायचं हे वरचं पांढरं घ्यायचं नाही, फक्त नारंगी घ्यायचं आहे. आता या संत्र्याला फोडून घ्यायचं आहे आणि सिम्पली आपल्याला यातला गर काढून घ्यायचा आहे. गर काढताना निघतील तितकी सालं काढून घ्यायचं आणि फक्त आतली बी असते ती काढून घ्यायची, कारण त्यामुळे बर्फी तुमची थोडीशी ना कडवट लागू शकते. म्हणून निघेल तितक्या सगळ्या बिया आपण काढून घेतल्यात. आणि थोडंसं संत्र्याला असं हे मागचं पुढचं थोडं साल असलं तरी सुद्धा चालू शकेल, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात जे आपल्या आरोग्यासाठी गरजेचे असतात. असं गर काढून छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आपण हे करून घेणार आहोत. अगदी सारख्याच पद्धतीने उरलेल्या चारही किंवा साधारणतः 800-900 ग्राम संत्र्याचं असं सगळ्याच आपण गर काढून घेतलेला आहे. बर्फी बनवण्यासाठी दुसरी गोष्ट, घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीचं, पेल्याचं किंवा कपाचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे आणि घेतलेली सगळी जिन्नस मोजून घ्यायचं आहे. या कपाने मोजाल तर साधारणतः 2 कप भर हा संत्र्याचा गर आपण काढून घेतलेला आहे. तुम्ही शक्यतो मोजून घेतलं तर अगदीच बेस्ट राहील.
असा हा संत्र्याचा गर आपला तयार झालेला आहे. गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. हलकीशी कढई गरम झाली की संत्र्याचा सगळा काढलेला गर घालणार आहोत. सोबतच आपण स्वतः केलेलं हे ऑरेंजचा फ्लेवर सुद्धा किसलेला यामध्ये घालणार आहोत. तर ही दोन्ही जिन्नस मोठ्या आचेवर साधारणतः 5 मिनिटं आपल्याला अगदी तळापासून ढवळत चांगलं शिजवून घ्यायचं आहे. असं छान शिजवलं की तुम्ही इथे बघू शकता मोठ्या मोठ्या ज्या फोडी होत्या ना, असा हा याचा छान गाळ होतो. संत्र्याचा रस असा थोडासा शिजवून घेतल्यामुळे काय होतं माहितीये का, ह्याला आणखीन छान बर्फीला टेस्ट येते. म्हणून सुरुवातीचे 5 मिनिटं चांगला पण थोडंसं घट्ट रंग बदलेपर्यंत परतून घेतल्यानंतर सारख्याच कपाने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम साखर घातलेली आहे. विकतच्या बर्फीला कसा छान नारंगी रंग येतो तो येण्यासाठी 2 चमचे खाण्याचा रंग घातलेला आहे आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घेणार आहोत. म्हणजे मस्त चटपटी तुमची ही बर्फी तयार होईल. तसं बघायला गेलं तर संत्र्याला सुद्धा स्वतःचा आंबट फ्लेवर असतो, पण लिंबाचा रस थोडा पिळून घातल्यामुळे याला छान चव येते. तुम्हाला जर रंग घालायचा नसेल तर नाही घातला तरी सुद्धा चालू शकेल. अशीच बर्फी तुम्ही तयार करू शकता. आता मोठ्या आचेवर साधारणतः एक 5 मिनिटं पुन्हा आपण याला चांगलं शिजवून घेतलेलं आहे. साखर संपूर्ण यामध्ये विरघळलेली आहे. म्हणजे सुरुवातीचं संत्रा आणि फ्लेवर घालून 5 मिनिटं आपण शिजवून घेतलंय. साखर, रंग आणि लिंबाचा रस घालून पुन्हा 5 मिनिटं मोठ्या आचेवरच आपण चांगलं शिजवून घेतलंय. थोडंसं घट्ट आणि रंग छान बदललेला आहे. या स्टेजला सारख्याच कपने 1 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. सुक्या खोबऱ्याच्या पाटीचं साल काढून छोट्या तुकड्यांमध्ये करून मिक्सरला फिरून घेतलंय. अगदी घरात 10-12 मिनिटात तुम्ही डेसिकेटेड कोकोनट तयार करू शकता किंवा तुम्ही रेडीमेड वापरला तरी सुद्धा चालू शकेल. सारख्याच कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात डेअरी व्हाईटनर घेतलेली आहे. तुम्ही मिल्क पावडर कोणत्याही कंपनीची डेअरी व्हाईटनर किंवा मिल्क पावडर काहीसुद्धा वापरू शकता. यामुळे मस्त बर्फीला पेढ्यासारखी छान चव येते. तर 1 कप डेसिकेटेड कोकोनट आणि 1 कप मिल्क पावडर घातलेली आहे. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि अगदी तळापासून ढवळत हे मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर डेसिकेटेड कोकोनट घातल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता घट्टसर थोडासा गोळा झाल्यासारखा तुम्हाला दिसत असेल. पुन्हा आपल्याला मध्यम आचेवर एक 5-6 मिनिटं मस्त परतून घ्यायचं आहे. जसजसं तुम्ही हे परतत जाल तस तसं याचा घट्टसर गोळा व्हायला सुरुवात होतो. परतत असताना एक चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे. याला मस्त शायनिंग येते आणि चवीला ही बर्फी अगदी मस्त लागते. तुम्हाला जर नसेल घालायची तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तुम्ही इथे बघू शकता 5 मिनिटांनंतर मध्यम आचेवर याचा असा छान गोळा व्हायला सुरुवात झालेला आहे. म्हणजे घातलेली सगळी जिन्नस आपली परफेक्ट शिजलेली आहे असं समजावं. असा हा छान गोळा झाल्यानंतर गॅस आपण बंद केलेला आहे. घरातलं एखादं कोणतंही ताट घ्या ज्यामध्ये तुम्हाला बर्फी सेट करायला ठेवायची, त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या. असं तूप लावून घेतलं की अजिबात ताटाला बर्फी चिटकून बसत नाही आणि गरम गरम असतानाच पटकन आपल्याला हे सगळं पीठ यावर काढून घ्यायचं आहे, कारण लगेचच थोडासा घट्टसर गोळा व्हायला सुरुवात होतो.
असं हे घातल्यानंतर एखाद्या वाटीला किंवा पेल्याला थोडंसं तूप लावून घ्या आणि असे छान गुळगुळीत आपल्याला ताटावर हे छान पसरून घ्यायचं आहे. एकदम पटापट करायचं आहे कारण हे थोडंसं नंतर घट्ट व्हायला लागतं. असं छान झालं की याला लगेचच न कापता याला फ्रीजमध्ये एक अर्धा तासासाठी आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे. तुमच्याकडे जितका जास्त वेळ असेल, एक 2 तास जरी ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. आता मी लगेचच तुम्हाला एक 10-15 मिनिटातच कट करून दाखवते. थोडंसं हे घट्ट झालेलं आहे. एखाद्या उलतानाने किंवा सुरीने तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे असे छान कापं करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जर बर्फी आवडत नसेल तर छोटे छोटे पेढेसुद्धा तयार करू शकता. मोदक यंत्रामध्ये घालून छोटे छोटे मोदकसुद्धा तुम्ही तयार करू शकता. तुम्हाला जे आवडेल तुम्ही या पिठापासून तयार करू शकता. तर असे हे छानसे आपण कापं करून घेतलेले आहेत. आवडीनुसार छोटे छोटे आपण इथे काजू लावून घेणार आहोत. तुम्ही न लावता असं जरी सर्व केलं तरी सुद्धा चालू शकेल. तर दिसायला किती सुंदर दिसते तुम्ही इथे बघू शकता. मस्त दाणेदार, लुसलुशीत, एकदम मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारी मस्त बर्फी तयार झालेली आहे. आणि साधारणतः 800-900 ग्राम संत्रा आणि बाकीच्या जिन्नसांपासून एक 800 ते 900 ग्राम तुमची ही बर्फी अगदी घरात हायजिनिक आणि छान पद्धतीने तुम्हाला तयार करता येते. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर झालेली आहे. जसजसं हे थोडंसं कोमट होत जाईल किंवा थोडं थंड होत जाईल तसं हे मस्त याचे छान तुकडे पडतात आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी तुमची तयार होते. फ्रीजच्या बाहेर 2 दिवस आणि फ्रीजमध्ये एखाद्या हवाबंद स्वच्छ कोरड्या डब्यामध्ये भरून तुम्ही अगदी आठवडाभर ही बर्फी खाऊ शकता. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.